तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जो नऊ तारखेला आपल्याकडे गायींचा लॉट आला होता, त्या लॉटमध्ये आपल्याकडं एक कमीत कमी माझ्या हिशोबाने सतरा अठरा गाई शिल्लक होत्या.
सात आठ गाई पाहिल्या आणि यानंतरच्या.
पहिले सात आठ गाई अशा आपल्याकडे सतरा अठरा गाई शिल्लक होत्या. तर त्यामध्ये म्हणजे नऊ दहा गाई विकलेल्या आहेत. आता ज्या आपल्याकडे सात गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्याचा आपण आता आज एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. हे हे पाहू शकता तुम्ही, ह्याच्या पाच गाई इथं आणि त्या बाहेर दोन गाई बांधलेल्या आहेत तिकडं पण. तर असा आपण सात गायींचा व्हिडिओ जो घेऊन आलेलो आहोत आपण आता सध्याच्याला. तर आता प्रत्येका प्रत्येक गायीची आपण डिटेल घेणार आहोत. ह्याच्यात कसं पूर्ण स- साहिवाल, राठी, थारपारकर आणि एक गिरची गाय आहे. अशा चारच नसालच्या सात गाई आहेत आपल्याकडे. त्यामध्ये साहिवालमध्ये तुम्ही पाहू शकतात माझ्याकडे चार गाई विक्रीसाठी आहेत, एक राठी आणि एक थारपारकर आहे. ह्या पण गाई आहेत. सगळ्या टोटल गाई सात महिने प्लस प्रेग्नेंट आहेत. दुसऱ्या व्यताच्या एकदम अशा शांत स्वभावाच्या पाहू शकतात, एकदम अशा शांत स्वभावाच्या. आता माझं काय आहे, माझी हाईटच सहा सव्वा सहा फूट हाईट आहे, त्याच्यामुळे कोणती पण गाई घेतली तर माझ्या थोडं अशी म्हणजे थोडी कमी वाटती. तर ह्या अशा आपण या सात गाई विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आता प्रत्येक गाईचे आपण डिटेल घेणारच आहोत. तर त्याचबरोबर आपण गेल्या चार वर्षापासून या गायींचं काम करतो. तर याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील म्हणजे असा कोणताच जिल्हा नाही का त्या जिल्ह्यामध्ये आपली देशी गाय गेली नाही. आणि देशी गायीचा एक प्रसार पण होतोय आपल्या मा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि एक प्रतिसाद पण चांगला मिळतोय शेतकऱ्यांचा. प्रत्येकाने एक एक देशी गाय पाळली पाहिजे हेच आमचं एक ध्येय आहे. याच्या त्याच पद्धतीनं आपण मग पंजाब, हरियाणा, राजस्थान या साईटवरून देशी गाय खरेदी करून आपण इथं फार्मवर आणतोच. तर आता माझ्याकडे आता म्हणजे सध्याच्या तशा एक तीस एक गाय आहेत, पण आपण पलीकडल्या साईडला गोठा बनवलेला आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर व्हिडिओ पण पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये एकदम टॉपच्या अशा गिर गाई आणलेल्या आहेत मी. आता त्या कशा कच्च्या आहेत, म्हणजे दोन महिने, तीन महिने, चार महिने अशा गाभण आहेत. त्याच्यामुळं <clears throat> त्यांचा पण आपण व्हिडिओ तुम्हाला शेवट पाहायचाच असेल तर तो व्हिडिओ तू लावणारच आहोत. तर आता प्रत्येक गाईच्या आपण या सात गाई आहेत. साहिवालमध्ये चार, राठीमध्ये एक, गिरमध्ये एक आणि थारपारकरमध्ये एक, अशा सात गायींची आपण आता डिटेल घेणार आहोत. आता सर्वप्रथम ही माझ्या समोरची गाय पाहू राहिलात तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही, एकदम शांत स्वभावाची अशी साहिवाल, सात साडेसात महिन्याची गाभण, हे पाहू शकतात. एकदम शांत स्वभावाची अशी ही गाय आपण सात साडेसात महिन्याची गाभण, वेत दुसरं, हिची फक्त साठ हजार रुपये किंमत अशी डिमांड करीत आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला गाय पोहोच होत्या. साठ हजार रुपये हिची किंमत राहील. सहा दूध कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर दूध कॅपॅसिटी राहील हिची. तर त्यानंतर ही जी आपण दुसरी गाय पाहत आहोत, ही पाहत आहोत राठी गाय, हे पाहू शकतात.
हे पहा, एकदम शांत स्वभावाची अशी राठी. ही पण सात साडेसात महिन्याची गाभण आहे. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. हिची किंमत फक्त पन्नास हजार रुपये किंमत राहील या गाईची. ही पण जर कोणाला खरेदी करायची असेल तर ही पण भेटू शकते तुम्हाला. आता कसं थोडा प्रवास आलेला आहे, काही गाई सेट झाल्यात, काही अजून सेट नाही झाल्या. हिच्यावर थोडं म्हणजे असं थोडी अजून नाराज वाटते काय म्हणावं अशी. आता हे कशा एकदम फ्रेश झाल्यात गाई, तशी अजून ही एवढी फ्रेश नाही, पण ज्या कस्टमरला घ्यायची असेल पूर्ण ग- गोष्टीची खात्री केल्याच्या नंतरच तुम्हाला गाई भेट भेटून जाईल. त्यानंतर तुम्ही ही दुसरी दोन नंबरची पाहू शकतात. हे पाहू शकतात ही साहिवाल, हे पाहू शकतात. प्रत्येक गाय एकदम अशी शांत गाय. दोन एक लिटर दूध कमी, पण जनावर शांत पाहिजे. त्या जनावर घेतल्या सरशी कमीत कमी शीन नाही आला पाहिजे. त्या पद्धतीच्या गायी आहेत टोटल आपल्याकडल्या. हे पाहू शकतात तुम्ही. ही पण एक सात साडेसात महिन्याची गाभण आहे. हिची पण साठ हजार रुपये अशी किंमत गाभ डिमांड करत आहे. दूध कॅपॅसिटी दहा ते बारा लिटर आहे आणि जर खानपान जर व्यवस्थित राहिलं तर पंधरा पंधरा लिटर पर्यंत पण सैवाल गाई दूध देतात. देत नाहीत असं नाही. पन पन्नास हजाराची गाय पण प- पंधरा लिटर दूध देऊ शकते. असं नाही का त्याला लाख रुपयाचीच गाय पाहिजे, रेकॉर्डचीच पाहिजे, पी डिग्रीचीच गाय पाहिजे, असं काही नाही त्याच्यात. तुमची जशी सेवा कराल तसा मेवा भेटा. त्यानंतर हे तुम्ही थारपारकर पाहू शकतात. ही आठ महिन्याची गाय आहे. हे पाहू शकतात तुम्ही, एकदम शांत स्वभावाची अशी थारपारकर. ही पण आपण एक साठ हजार रुपये अशी हिची किंमत डिमांड करीत आहोत. ही पण एकदम अशी शांत स्वभावाची. आता कसे सहा दात कारवड असल्यामुळे थोडं जरशी जे आपण म्हणत नाही का अं, म्हाताऱ्या माणसात आणि मुलामध्ये जे आता ते ब्लड लाईन मध्ये जास्त, म्हणजे जसं वय होईल तसं जनावर शांत होऊन जातं. त्यातली त्यात मस्त आहे. साठ हजार रुपयात ही पण आठ महिन्याची गाभण गाय आहे. ही पण साठ हजार रुपयात दिल्या जाईल. त्यानंतर ही आमची जी तीन नंबरची थोडी साहिवालमध्ये क्रॉस आहे. ही पण आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे. ही पण पाहू शकता तुम्ही. हट. आता चारा खाऊ राहिली त्याच्यामुळे काय होतं, आता आपल्याला जरी जेवता जेवता कोणी डिस्टर्ब केलं तर आपला सुद्धा अं, चारशे वीस होऊ शकतो. ते तर जनावर आहे शेवटी, त्याच्यामुळे त्याचं हे पण आपण आठ महिन्याची गाभण अं, एक पन्नास हजार रुपयाची पण किंमत डिमांड करीत आहोत. ही पण आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही जरी कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. त्यानंतर ज्या राहिलेल्या दोन गाई आहेत आपल्या, त्या बाहेर आहेत, तुम्ही येऊ शकतात बाहेर. पी डिग्रीची गाय म्हणजे पी डिग्री म्हणजे काय, रेकॉर्डची गाय. हिचं मागच्या वेताचं आपल्याकडे रेकॉर्ड आहे. हिचं सोळा सतरा लिटर दूध निघलेलं आहे. हायटीला याला त्याला लांबलचक एकदम, म्हणजे ज्या जशा लोकल गाई आहेत, लोकलपेक्षा ही एकदम टॉपची आहे. हे पाहू शकता तुम्ही, असा हात पुरत नाही गायला. आणि हाईट सुद्धा हा, माझ्या म्हणजे छातीला लागते हाईट कमीत कमी. आणि प्युअर साहिवाल.
एकदम अशी सात सात महिन्याच्या आजूबाजू गाभण आहे ही पण गाय. चेक पास करून भेटन. प्रत्येक गायची तुम्हाला सगळ्या गायीची सडाची गाभणीची फुल गॅरंटी भेटन यामध्ये. ही पण सात साडेसात महिन्याची गाय गाभण आहे. हिची किंमत आपण फायनल फायनल पासष्ट हजार रुपये अशी एक किंमत डिमांड करीत आहोत हिची पण. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर खाली दिलेल्या संपर्कावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. पाहू शकता सफेदमध्ये गिर सात साडेसात महिन्याची ही पण गाभण आहे. सात महिन्याच्या आजूबाजूच्या गाभण गाभण आहे. ही पण आपण एक चाळीस हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत या गाईची. ही पण आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता हे धुतल्यामुळे थोडे केस असे थोडे हे झालेले आहेत. हे आता तिकडे मुक्त गोठ्यातच होती म्हणजे आपल्या. हिची सात महिन्याची गाभण, दूध कॅपॅसिटी एक चौदा पंधरा लिटर देईन, पण आपण दहा बारा लिटरच्या बोलीतच आपण गाई देतो साहेब. बोलीत बोलीत म्हणजे सडाची फुल गॅरंटी असते. दुधाचं खानपानाच्या हिशोबाने जो शब्द दिला तो शब्द पाळला पाहिजे माणसाने. आपण काय त्याच्यामुळं ही पण एक सात साडेसात महिन्याची गाभण, चौदा पंधरा लिटरच्या कॅपॅसिटीची गाय आहे, पण बारा लिटरच्या आजूबाजू दूध निघणीचं पण. ही पण तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहे. आमच्या शिवराज डेअरी फार्मचा पत्ता शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तुम्ही स्वतः इथं फार्मला व्हिजिट करून पण गाई खरेदी करू शकतात किंवा ऑनलाईन घर बसल्या सिद्ध व्हिडिओ कॉलवर फोनवर घर बसल्या व पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणा या साईडला पूर्ण ट्रान्सपोर्टची व्यवस्था करून दिल्या जाईल. तर जर हा आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.